हा, त्या लोखंडी कढई झाल्या, ही भिडाची कढई मॅडम.
ही बिडाची कढई किती रुपयाला?
खूप हा जाड असते. ही कमीत कमी 400 रुपयाची आहे मॅडम. त्यामध्ये हा, त्यामध्ये रेंजमध्ये कमी करून मिळते.
400 रुपये. कमी जास्त होईल.
होईल.
त्यामध्ये पण साईज भेटणार का?
हो हो, लहान मोठी सगळ्या साईज.
हा,
खूप खूप प्रकार आहेत मॅडम ह्यामध्ये.
ओके. आम्हाला एक एक दाखवा की.
ही फोडणी वाटी आहे. ही फोडणी वाटी आहे मॅडम, लोखंडी.
फोडणीची वाटी.
हा, लोखंडमध्ये फोडणी वाटी आहे.
ओके.
यामध्ये साईज लहान पण येते, मोठी पण येते, ह्याच्यावर मोठी पण आहे.
ह्याची प्राइस काय राहील?
ह्याची प्राइस तुम्हाला 100 रुपये मिळते मॅडम.
ओके, 100 रुपये पासून चालू.
चालू. हे भिडाचे तवे आहेत.
बिडाचे दाखवा की.
हा, हे मध्ये ही विदाऊट पॉलिशचा आहे, लहान साईज विदाऊट पॉलिश.
अजून पॉलिश करायचंय काय?
हा नाही, हा नाही नाही, ह्यामध्ये दोन क्वालिटी येतात.
पॉलिश करून देता का तुम्ही?
हे विदाऊट पॉलिश, हा पॉलिशचा आहे मॅडम. यामध्ये आता म्हणजे कोणाला घासायला होत नसेल तर पॉलिशचे घेऊन जातात.
हा पॉलिशचा. ओके, म्हणजे किती प्राइस असेल याची?
ह्याची तुम्हाला पाहिजे तर 250 रुपये बसते मॅडम.
250 रुपये. कमी जास्त होईल.
होईल, 250 300 असेच आपल्या घेण्यावर. ही साईज सगळ्यात मोठी, याच्यावर मोठं पण मिळते मॅडम.
हा, ही साईज मोठी का?
हा, ही साईज रेट राहणार.
साईज वाईज रेट राहणार.
हे आप्याचे ते आहेत, हे 700 आहेत, हे 1200.
हे किती रुपयाला?
हे 250 रुपये बसते मॅडम.
250 रुपये. बिडाचंच आहे ना पूर्ण?
हो, बिडाच, ह्यामध्ये बिडाचच.
ओके, बिडाचे.
आमच्याकडे सगळे आयटम बिडाचेच आहेत, जास्त लोखंड आणि भीड.
ओके ओके,
पण हे खात्रीशीर आहे मॅडम. हे घासून म्हणजे हे कसं दुकानात कसं तसंच विकतात रेव सहित.
हा हा,
आम्ही याला घासून वगैरे क्लीन करून ठेवते मॅडम, असं आहे.
ओके ओके ओके, मस्त.
12चा आहे, ते 7चा होता.
ओके, म्हणजे साईज आहे काय त्याला?
त्यामध्ये साईज येतात.